हा, नमस्कार, मी वीरेंद्र मेश्राम, महाराष्ट्रावरून, chandrapur जिल्हा, sindewahi तालुका, गाव ताडोबा बफर झोनमध्ये सिंगळझरी. Parth Computer Institute Sindewahi यांचे संपादक आहेत माननीय अमोलजी बनसोड. यांच्याकडे कम्प्युटरचे जसं MSCIT आहे, टायपिंग आहे, टॅली आहे, असे इतर औद्योगिक प्रशिक्षण म्हणजे टेक्नॉलॉजी. तर आज वैज्ञानिक युग असल्यामुळे या प्रशिक्षणाचं आजच्या काळामध्ये आणि आजच्या या विद्यार्थ्यांमध्ये बदल व्हावं याकरिता, जसं आजच्या काळामध्ये विचार जर केला तर चौथ्या औद्योगिक क्रांतीची ओळख AI, उद्याच्या जगात वावरण्याचा आत्मविश्वास. Parth Computer Institute Sindewahi. खात्री पाहिजे उज्ज्वल भविष्याची, तर आजच तयारी करा MSCITची. धन्यवाद.